ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर आणि kalyan या शहरांना जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील शहाड रेल्वे ब्रिजला भगदाड पडलाय. हे भगदाड सकाळी दहा वाजता पडलाय. हे भगदाड उल्हासनगरवरून kalyanकडे जाणाऱ्या मार्गिकेवर पडल्यानं उल्हासनगर शहरात मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. हा ब्रिज kalyan Murbad Ahmednagar या राष्ट्रीय महामार्गावर आहे. काही दिवसांपूर्वी या ब्रिजवर मोठमोठे खड्डे पडल्यामुळे उल्हासनगरचे भाजप आमदार कुमार आयलानी यांनी पाहणी केली होती. तसेच त्यानंतर कोल्ड मिक्स टाकून हे खड्डे भरण्यात आले होते. मात्र आता ब्रिजला भगदाड पडल्यानं केंद्रापासून राज्यात सत्ता असलेल्या भाजपाच्या आमदारांनी वेळीच नवीन ब्रिज बांधला असता तर आज शहरवासियांवर वाहतूक कोंडीची ही वेळ आली नसती, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ता कमलेश निकम यांनी केली आहे.
शहाड फाटक येथे मोठ्या ब्रिज, शहाड फाटकचा जो महत्त्वपूर्ण ब्रिज आहे त्या ब्रिजवर kalyan Ambernath Murbad अहमदनगरच्या जोडणारा महत्त्वपूर्ण ब्रिज, या ब्रिजवर आज अचानक ध-, धोकादायक खड्डा पडला आहे आणि या खड्ड्या काही पी डब्ल्यू डीचे जे प्रमुख अधिकारी आहेत ते फक्त भ्रष्टाचारामुळे या खड्ड्याला बुजवू शकत नाही. अशा परिस्थितीत शहराचे आमदार आयलानी काही दिवसापूर्वी या इथे येऊन अधिकाऱ्यांना घेऊन इथे शोषा करत होते आणि आमदार जे आहेत आयलानी यांनी पाच वर्ष झोपेत काढले आणि त्यांचं जे रिसॉर्ट आहे कुमार रिसॉर्ट तेथे जाऊन ते झोपत असतील आणि आज अशी अवस्था आहे की उल्हासनगरच्या मौतीला जे जबाबदार आहेत ते आयलानी आणि स्टेट पी डब्ल्यू डीचे अधिकारी आहे. राज्याचे मुख्यमंत्री आणि खासदार यांना मी ओमी कलानीतर्फे विनंती करणार आहे की संबंधित अधिकाऱ्यांना निलंबनाची कारवाई करा आणि उल्हासनगरच्या नागरिकांना मी सतर्क करणार आहे की हा ब्रिज धोकादायक आहे, कधीही पडू शकतो. अशा आमदाराला येणाऱ्या विधानसभेत प्रश्न विचारायची वेळ आलेली आहे की पाच वर्ष त्यांनी कुठलंही काम नाही केला आणि आज ब्रिज धोकादायक स्थितीत आहे. पाच वर्ष ते झोपेत राहिले आणि आज अशा अवस्थेत ब्रिज आहे की पडल्यावर उल्हासनगर आणि kalyan आणि आम महाराष्ट्राच्या जनतेचा जीव जाऊ शकतो. अशा आमदाराला येणार, येणाऱ्या काळात उल्हासनगरची जनता निश्चित प्रश्न विचारेल आणि जनतेच्या मौतीचा सौदागर म्हणून आयलानी हे काम करत आहे.
सदरच्या पुलाची स्थिती बिकट असल्यानं उल्हासनगर वाहतूक शाखेने अवजड वाहनांना या ब्रिजवरून जाण्यास मज्जाव केलाय. त्याऐवजी कल्याणला जाण्यासाठी वालधुनी पुलाचा वापर करण्यास वाहतूक पोलीस सांगत आहेत.
बरोबर आहे. आज सकाळी साधारणतः आठ साडेआठ नऊ वाजता आमच्या लक्षात आलं की या ठिकाणी एक खड्डा पडलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही तात्काळ सदरची माहिती एम एम आर डीला वगैरे दिली आणि हेवी व्हेकल जे आहेत ते आपण बंद केलेले आहेत, फक्त लाईट व्हेकल चालू ठेवलेले आहेत. आता इंजिनियर वगैरे येऊन त्यांनी पाहणी केलेली आहे आणि आज ते आता थोड्या वेळाने काम चालू करून चोवीस तासानंतर ब्रिज चालू होईल एक असा अंदाज आहे. तोपर्यंत आपण लाईट व्हेकल जे आहेत ते चालू ठेवलेले आहेत. मी सगळ्या नागरिकांना आवाहन करेल की त्यांनी जे जे जड वाहतूक आहे त्यांनी टिटवाळा मार्गे आंबिवली त्या मार्गाचा उपयोग करावा किंवा मग हे खालून जो रस्ता आहे शांतीनगर या ठिकाणाहून जावं त्यांनी.
राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाने तात्काळ हे भगदाड दुरुस्ती करण्याचं काम हाती घेतलंय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit P S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित पी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.